सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधील धोम पुनर्वसित बोरीव गावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या इमारतीची मे महिन्यातील वादळी पावसात प्रचंड पडझड झाली होती. दोन महिन्यानंतरही शाळेच्या इमारतीची दयनीय अवस्था कायम राहिली आहे. शाळेच्या इमारतीअभावी धोम प्रकल्पबाधितांच्या मुलांची शाळा दत्त मंदिर, भक्त निवास व ग्रामपंचायतीच्या कार्यालयातील हॉलमध्ये भरवली जात आहे. शासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झाले आहेत. वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत प्राथमिक शाळेच्या नवीन इमारत उभारणीबाबत शासनाने सकारात्मक पावले उचलली नाहीत तर वीस जुलै रोजी सातारा जिल्हा परिषदेच्या समोर विद्यार्थी, पालक व ग्रामस्थासह मोर्चा काढणार असल्याचा इशारा जनजागर प्रतिष्ठानचे राज्य समन्वयक देवराज देशमुख यांनी दिला आहे.
नमस्कार, मी देवराज श्रीरंग देशमुख, अ, धोम प्रकल्पातील मौजे बोरीव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावातील मी अ, ग्रामस्थ आहे. आम्ही राज्य स जनजागर प्रतिष्ठानचा राज्य समन्वयक आहे. आ, बावी बावीस मे रोजी झालेल्या वादळी वाऱ्याच्या अ, पावसामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये अ, पा वादळी वाऱ्यामुळे बरंच नुकसान झालं. त्यामध्ये आमच्या बोरीगावचं शाळेचं अत्यंत अ, जास्त पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. कुठल्याही पद्धतीनं आज शाळा दुरुस्त करून अ, विद्यार्थी शिकवण्याच्या अ, य- योग्यतेचं बांधकाम या ठिकाणी राहिलेलं नाही. या झालेल्या दुर्घटनेचं अ, या कोरेगाव तालुक्याचे तहसीलदार आहेत अ, संगमेश्वर कोडे साहेब, तलाठी सर्कल, त्याचबरोबर अ, अ, लोकप्रतिनिधी सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब असतील, सन्माननीय मनोजदादा घोरपडे, सन्माननीय धैर्यशील दादा कदम, भारतीय जनता जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर अ, अम, विविध लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन या जागेची पाहणी करून गेलेले आहेत. हे सगळं असताना गावाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच राजेंद्र पुजारी, आमच्या गावचे अ, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पुजारी, आमच्या शाळेचे अ, प्रभारी मुख्याध्यापक सन्माननीय कारंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला शाळेच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत, शाळेच्या बाबतीत लवकरात लवकर इमारत बांधून मिळावी या संदर्भातचा लागणारा कायदेशीर प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही जी लागणारी कागदपत्र आम्ही त्या ठिकाणी पोच केलेली आहे. बावीस मेला झालेलं हे नुकसान आहे. आता दोन महिने पूर्ण व्हायला आलेले आहेत. एक महिना पाऊस सुरू झालून जा- झालेला आहे, परंतु प्रशासनाकडून कोणतंही त्या बाबतीत अं, अं, कुठलीही अं, कारवाई झालेली नाही. म- मधल्या पिरियडमध्ये या सातारा जिल्ह्याचे अ, आत्ताचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले यांना आम्ही ग्रामस्थ मिळून जाऊन भेटलो. त्यांनी तसेच मनोजदादा घोरपडे यांनी एकत्रितरित्या सन्माननीय सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अ, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांना फोनवरून या गोष्टीची माहिती दिली.
त्यांनी त्या बाबतीत शब्द दिला की मी प्रस्ताव आला की तात्काळ कारवाई करून नवीन इमारतीची सोय करीन म्हणून, परंतु आज ह्या गोष्टीला दोन महिने पूर्ण झालेले आहेत. पत्रव्यवहार करून महिना जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे, परंतु प्रशासनानं याकडं गांभीर्यानं पाहिलं नाही. धरणग्रस्तांच्या बाबतीतच प्रशासनाची ही दुर्बलता का हे आम्हाला अजूनही लक्षात येत नाही. आम्हाला वाटलं आमच्या दोन पिढ्या गेल्यानंतर ह्या पिढीला सुद्धा आमच्या संघर्षाची भूमिका येणार नाही, परंतु आमच्या प्रपंचाची हेळसांड अजूनही तशीच चाललेली आहे. मधल्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेचे सी ओ यांना लवकरात लवकर शाळेच्या इमारतीबाबतीत त्याचबरोबर शिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार केलेला आहे की लवकरात लवकर जर आपण या ठिकाणी कारवाई करणार नसाल, शाळेच्या शाळेच्या संदर्भात प्रशासनानं वीस जुलैपर्यंत निर्णय जर नाही घेतला तर वीस जुलैला आम्ही जिल्हा परिषद सातारा यांच्यावर गावातील सर्व लोकांना घेऊन, विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर सर्व महिला सर्वांना घेऊन आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. बोरीव गाव गावाला संघर्षाची कायम किनार राहिलेली आहे. प्रशासनाला कायम सहकार्य करणारे गाव आहे, परंतु प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं आमच्यावर आंदोलनाशिवाय पर्याय राहिला नाही. इमारतीच्या बाबतीत आपण या संदर्भात कारवाई करावी ही आपल्याला या ठिकाणी आम्ही एक विनंती म्हणून कळकळीनं विनंती करतोय. आणि इथून पुढं कुठल्याही लोकप्रतिनिधींचं किंवा कुणाचंही आम्ही न ऐकता डायरेक्ट आपल्या कार्यालयावर मोर्चा घेऊन येणार आहे आणि त्याच्यानंतरचा पुढचा मोर्चाची दिशा आम्ही त्या दिवशी सांगू. पण त्याचा ते आंदोलन निश्चित धोम धरणाचं जे आमचं मूळ गाव होतं त्या ठिकाणी जी जागा शिल्लक आहे आता पाण्याची, अजून काय भरपूर पाऊस पडला नाही त्यामुळे आमचं गाव त्या ठिकाणी उघडच आहे. आम्ही आमची शाळा आम्ही मूळ धरणाच्या पात्रात भरवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी राजेंद्र पुजारी, सरपंच बोरीव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज बावीस मे रोजी झालेल्या वादळी पावसानं एक जिल्हा परिषद शाळा बोरीव या शाळेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी या संदर्भात शासनाकडे जो पत्रव्यवहार वेळोवेळी करण्यात आलेला आहे, तरी त्या संदर्भात शासनाने जास्त लवकरात लवकर निर्णय घेऊन शाळेची इमारत ही आर सी कॉन्क्रीटमध्ये बांधून द्यावी ही शासनाला विनंती आहे.
आता आपण शाळेचं झालेलं नुकसान पाहिलं, परंतु मुलांच्या शिक्षणाची गैरसोय होऊ नये म्हणून जरी प्रशासनानं या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं नसलं तरी ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विद्यार्थी, पालक, आम्ही सर्व गावातील सर्व मंडळींनी आमचे हे दत्त मंदिर आहे, या दत्त मंदिरामध्ये शाळेतील एक वर्ग या ठिकाणी भरवलेला आहे. त्याचबरोबर शाळेचा दुसरा वर्ग भक्तनिवाचा म्हणून इमारत आहे काळभैरवनाथ मंदिराच्या आतल्या बाजूला, त्या ठिकाणी एक वर्ग भरवलेला आहे. ग्रामपंचायतीच्या हॉलमध्ये आम्ही अंगणवाडीची मुले आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांचा वर्ग भरवलेला आहे. हे धोम प्रकल्पातील पुनर्वसित बोरीव गाव आहे. धरणग्रस्तांची हेळसांड ही कायम होतच राहते. आज आम्ही दोन महिने सुद्धा, मी आपल्याला यापूर्वीच बोललो की दोन महिने झालं तरी सुद्धा प्रशासनाला, ढिम्म प्रशासनानं कोणताही प्रतिसाद दिला नाही. मुलांचं आमचं शैक्षणिक भ- भवितव्य अंधारात राहू नये म्हणून प्रशासनाला शेवटचा इशारा म्हणून वीस तारखेला आम्ही जिल्हा परिषदेचे सी ओ यांना पत्र दिलेलं आहे. तोपर्यंत जर आपण या शाळेच्या बाबतीत कुठली हालचाल केली नाही तर आपल्या कार्यालयावर ही सर्व मुलं, विद्यार्थी आणि आमचे पालक, सर्व गावातील ग्रामस्थ सगळे मिळून आम्ही सातारा जिल्हा परिषदेचे सी ओ आहेत त्यांच्या मुख्य कार्यालय झेडपीच्या कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहोत, मोर्चा नेणार आहोत. माझं जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, सातारा जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार सन्माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी स्वतः फोनवर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांना या संदर्भाची कल्पना दिली होती आणि त्यांनी या संदर्भात मान्यही केलं होतं की मी इमारतीला चांगला निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही देतो म्हणून. परंतु त्यांना सुद्धा मी मधल्या काळामध्ये गेल्या आठवड्यामध्ये एक रिमाइंडर म्हणून एक पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा त्यांच्याकडून कोणतीही हालचाल झालेली नाही. झेडपीचे सीओंना आमची विनंती आहे, बोरीव हे धरणग्रस्तांचं गाव आहे, धरणग्रस्तांच्या वाट्याला म्हणजे पाचवीला संघर्ष हा पुजलेलाच आहे. आम्ही एकदा का आमच्या गावाचा इतिहास आहे आंदोलनाचा, आम्ही जर ठरवलं एखाद्या गोष्टीवर आंदोलन करायचं तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर वीस तारखेच्या आत आपण ठोस काहीतरी भूमिका करून मुलांच्या आमच्या भवितव्याविषयी चांगला निर्णय घ्यावा ही आपल्याला विनंती आहे. नाही तर वीस तारखेला आम्ही सर्व लोक, मुला बाळांसकट असणारे आमच्या सर्व शाळेतील, ह्या शाळेतली विद्यार्थी नसून आमच्या गावातील सर्व मुलं, महिला सर्वांना घेऊन आपल्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत.
मी प्रभारी मुख्याध्यापक, जीप प्राथमिक शाळा बोरी. माझे नाव आहे राजेंद्र हनुमंत कानडे. बावीस मे दोन हजार चोवीस रोजी वादळाने आमच्या शाळेचे प्रचंड असे नुकसान झाले. त्यामुळे आम्ही पर्यायी आम्हाला ग्रामस्थानी दत्त मंदिर, अंगणवाडीसाठी ग्रामपंचायत हॉल आणि एका वर्गासाठी दुसरी एका ठिकाणी सु सुविधा केलेली आहे. त्यामुळं आम्ही आत्ता आमचं शिक्षण हे दत्त मंदिर, नंतर न्या ग्रामपंचायत अशा ठिकाणी आमच्या मुलांचं आत्ता शिक्षण चालू आहे.